नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मुंबई आमच्या साहेबांची नाही कोणाच्या बापाची. वरुण सरदेसाईंनी मुंबईत नवनीत राणाच्या घरासमोर जमाव जमवून अशी घोषणा वदवून घेतली. ही घोषणा उद्धव ठाकरेंना खरी वाटत आहे का, असा प्रश्न आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये विचारला जातोय. uddhav thackeray गटाने लोकसभेच्या सतरा उमेदवारांची घोषणा केली. त्यामध्ये सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या काँग्रेसने दावा केलेल्या दोन मतदारसंघांचा समावेश आहे. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला. विशाल पाटील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघांपैकी पाच ठिकाणी उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला विश्वासात न घेता उमेदवारी जाहीर केली आहे. मुंबईतून काँग्रेसचं नामोनिशान मिटवण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव आहे का, असा प्रश्न आता विचारण्यात येतोय. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने मुंबईतील सहापैकी पाच मतदारसंघात विजय मिळवला होता. राष्ट्रवादीला एक जागा मिळाली होती. आमची मुंबई म्हणणाऱ्या शिवसेनेचं या निवडणुकीत पाणीपत झालं होतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या लाटेत शिवसेनेला दोन अंकी आकडा गाठता आला होता. uddhav thackeray हे विसरल्याचं दिसतंय. संजय निरुपम यांनी याबद्दल अतिशय जहाल शब्दात काँग्रेस श्रेष्ठींबरोबरच उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. संजय निरुपम यांच्या या वक्तव्यांमधून काँग्रेस कार्यकर्त्यांची प्रातिनिधिक भावनाच समोर आली आहे. उद्धव ठाकरेंची जास्त जागा पदरात पाडून घेण्याची धडपड कशासाठी चालली आहे हे आता लपून राहिलं नाही. लोकसभेच्या जास्त जागा लढवायला मिळाल्या तर काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा आपल्याला जास्त जागा जिंकता येतील. त्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपावेळी लोकसभेत ज्याचे जास्त खासदार त्याला अधिक जागा लढवायला मिळतील. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा एक जरी जागा जास्त मिळाली तरी मुख्यमंत्री पदावर हक्क सांगता येईल, कारण दोन हजार एकोणवीसमध्ये राष्ट्रवादीपेक्षा शिवसेनेला फक्त दोन जास्तीच्या जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना मिळालं होतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी मित्रपक्षांची नाराजी ओढवून लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा लढवण्याचा हव्यास uddhav thackeray करत आहेत का, असा प्रश्न आता maharashtraतील जनता विचारू लागली आहे.